नमस्कार. तुमचा मेंदू किती चांगला काम करतो हे तुम्हाला माहीत आहे का? काही साधी लक्षणं सांगू शकतात की तुमचा मेंदू खरोखरच मजबूत आणि सक्रिय आहे. गोष्टी पटकन लक्षात राहतात. तुम्ही एखादी गोष्ट ऐकली किंवा वाचली आणि ती लगेच लक्षात राहते, म्हणजेच तुमचा स्मरणशक्तीचा भाग म्हणजे हिपोकॅम्पस मजबूत आहे. समस्यांचे समाधान तुम्ही पटकन करता. कोणतीही अडचण आली की तुम्ही घाबरत नाही, उलट शांतपणे विचार करून उपाय काढता. हे तुमच्या मेंदूच्या क्रिटिकल थिंकिंग क्षमतेचं लक्षण आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी करू शकता. तुम्ही एकाच वेळी फोनवर बोलता, रिपोर्ट लिहिता आणि चहा देखील पिता. मग तुमचा मेंदू मल्टीटास्किंगमध्ये माहीर आहे. लहान गोष्टी तुमच्या लक्षात येतात. लोकांच्या चेहऱ्यावरचे बदल, वातावरणातील सूक्ष्म बदल तुम्हाला पटकन कळतात. तुमचा मेंदू अतिसंवेदनशील आणि निरीक्षणक्षम आहे. तुम्ही चांगली झोप घेता आणि उठल्यावर फ्रेश वाटतं. मेंदूचा आरोग्याशी थेट संबंध आहे. झोप नीट झाली की मेंदू स्वतःला रिपेअर करतो. जर झोप उत्तम असेल तर मेंदूही निरोगी राहतो. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी असते. तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात, म्हणजे तुमचा मेंदू न्यूरोप्लास्टिसिटीद्वारे अधिक सक्षम होत चाललाय. लक्ष केंद्रित ठेवता येतं. गोंधळातही तुम्ही एखाद्या कामावर लक्ष केंद्रित करू शकता. हे लक्षण म्हणजे तुमच्या मेंदूचं उत्तम नियंत्रण. ही सर्व लक्षणं जर तुमच्यात असतील तर नक्कीच तुमचा मेंदू तंदुरुस्त आणि अतिकार्यक्षम आहे. मेंदू चांगला ठेवण्यासाठी योग्य आहार, भरपूर पाणी, व्यायाम आणि झोप आवश्यक आहे. मेंदूचा योग्य वापर करा आणि त्याला सदैव तंदुरुस्त ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराजपुरुषोत्तमनिरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.